हाय हॅलो नमस्कार ताईंनो, मी मधू तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, हा व्हिडिओ आहे दिवाळी दिवशीचा, लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी नाही का पहिली पूजा ही क्लिनिकला करत असतो. तर आम्ही क्लिनिकमध्ये चाललो होतो. हा एअरफोर्सचा एरिया आहे, तुम्ही बघू शकता. आणि क्लिनिक येरवड्यामध्ये असल्यामुळे ना त्यामुळे आम्ही सकाळीच जातो आणि तिकडची पूजा उरकून येतो नाही का. आणि मग संध्याकाळी घरची पूजा करायची. आणि हे इथून बघा ताईंनो पुढं फाय नाईनचा एरिया आहे हा. इथं सगळे नर्सऱ्या वगैरे नाही का, फुलांचे झाडं वगैरे सगळं भेटतं. मस्त एकदम भारी वाटतं तिथून, त्या तिथून जातानाच इतकं भारी फील होतं ना आता बस. आणि दिवाळी असल्यामुळे ना त्यांनी पणत्या वगैरे सगळं विकायला ठेवलेलं होतं. पणत्या होत्या, अजून म्हणजे रेडीमेड किल्ले वगैरे सगळं होतं त्यांच्याकडे नाही का. आणि फाय नाईन सोडलं का पुढं हा येरवडा जेलचा परिसर. आणि ताईंनो आम्ही क्लिनिकला गेलो आणि क्लिनिक ओपन केल्या केल्यास लगेच पेशंटची गर्दी चालू झाली. म्हणजे इतकी गडबड झाली ना, नितीन पेशंट बघत होते आणि माझी पूजा मांडायचं पण चालू होतं. एवढा स्पेस नाही आहे तिथं, त्यामुळं जरा हेच झालं नाही का. मग मी पूजा मांडली, त्याच्यामध्ये मला फुलं ठेवायचं सुद्धा मी विसरले. नंतर आर्याने त्यांनी नंतर फुलं वगैरे ठेवले होते, पण पेशंट पण बघत होते डॉक्टर आणि पूजा पण चालू होती माझी. आणि मी सामान काही नेलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला तिथं मंडीमध्ये जाऊन सामान वगैरे पण घ्यावं लागलं. ते घेतलं मी, ते आणलं. आणि मग नंतर वंशूचं पण रडायचं चालू होतं.
पेशंट पण चालू होते, सगळीच गडबड चालू होती. त्याच्यामुळे मला ती फुलं ठेवायचंच विसरून गेले मी डायरेक्ट. नंतर मग आर्यन व्हिडिओ काढलं आणि आर्यन म्हणतं की मामी तुम्ही फुलं सुद्धा ठेवले नाही त्याच्यावरती. आणि मग आत्याबाई सांभाळत होत्या वंशूला, तोपर्यंत मी पूजा वगैरे करून घेतली. आणि भैया पण आले होते लॅबची पूजा करायला, त्यांची पूजा झाली पण आणि ते क्लिनिकमध्ये आले पण आलेच त्यांनी डायरेक्ट वंशूला उचलूनच घेतलं. आणि मला वाटतं त्याला गरम होतं आहे म्हणून मी त्याचे बटन खोलून ठेवले होते. त्यांना म्हटलं भैया मला बटन तरी लावू दे त्याचे, म्हणे नको राहू दे असंच त्याला. आणि त्याला त्या स्वतःच गप्पा मारायचं काम चालू होतं त्यांचंवालं. तेवढ्यात नितीन म्हणता की ब-, भैया दाजी तुम्ही लक्ष्मीला का बरं नाही आणलं तुमच्या? ते म्हणे की लक्ष्मी आठ दिवसापासून सारखी ब्लाऊजच शिवतीये. आणि येताना मी डॉक्टरांना फाय नाईनमध्ये थांबवलंच बरं का, म्हटलं थांबा मला एक तरी झाड घेऊन द्या. इंडोर प्लांट घेतला मग आणि त्याला एक छान पॉट पण घेतला. पूर्ण मला ते आठशेमध्ये दिलं त्यांनी. आणि मग घरी सहा नंतर मी रांगोळी वगैरे काढायला सुरुवात केली होती. जिन्यामध्ये काढून घेतली, परत डोअर पुढं काढली आणि इकडून ताईंच्या घरासमोर म्हणजे दारासमोर पण काढली होती, पण ती याच्यामध्ये आली नाही. नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला. आणि ताईंनो मी काही पूजा मांडली नव्हती बरं का, डॉक्टरांनीच मांडली होती. मला काही बरं पण वाटत नव्हतं आणि मी ड्रेस पण ब्लॅक घातलेला होता, म्हटलं तुम्हीच पूजा मांडा. आणि ह्या ज्या कॅन्डल आणलेलं होतं ना मी तुम्हाला दाखवलं होतं शॉपिंगमध्ये दिवाळीच्या, तर मग मी ते लावत होते. मी म्हणत होते झाडामध्ये ठेवू का, पण म्हटलं उगाचच त्याला त्याचंवालं हे लागल आणि ते पान वगैरे खराब होतील. मग परत त्याच्यातून काढून घेतली. मग ती नंतर म्हटलं नको ठेवायला त्याच्यामध्ये नाही का.
लक्ष्मीपूजन झालं, आरती वगैरे झाली आणि नंतर मग डॉक्टर म्हणे चला आपण फुलझडी वगैरे पेटू. ते प्रेमूला तर राग चाललं, त्याला असं काही असलं का फोटो पण काढायचा नसतो आणि चालू होतं त्याचं रडायचं. म्हटलं आता दोन तीन एक तर वंशू पण रडत होता, दिवशी कोणीच राहीना, मग मी खाली वगैरे कुठं गेलेच नाही. मग तेवढं दोन एक दोन फुलझडी हे केली आणि डॉक्टरांचं चालू होतं, म्हणे अगं मी जाऊन येतो तर खाली ताईंकडं त्यांच्याकडे जाऊन आले ते. नंतर भैया ते आले.
Happy Diwali, happy Diwali.
लावायचं पेटवायचं पेटवायचं. हा मग नाही रे भाऊ.
अरे वा.
खाली खाली खाली. नाही रे भाऊ, काय होत?
काही होणार नाही.
पेटवून पिशवीत घालायचं, बाहेर फेकून. नको बाई.
ए आराध्या, मामाला म्हणा मला त्याला एक पाचशे रुपयाचे गिफ्ट द्यायला पाहिजे.
मामाला आहे.
म्हणजे एक नोट घेऊन जायची, देवीच्या पाया पडायचं, पाचशे रुपयाची नोट घेऊन जायची.
ब्राह्मण बसले, ब्राह्मण सांगायला बसले.
अरे ठेवलंय किती ते?
तीन वेळेस येईल अशी.
ते बजाज.
आयुष पाहिजे का? हा? पाया पड मग.
कोणी केलं बाप्पा? ताईचं घ्या, ताईचं काय बघ, काय बघ. कोणी केलं बाप्पा? वंशीने केलं का? अरे त्याचं म्हणणं आहे फक्त रडायचं.
अरे लढायचे नाही.
थांबा.
घ्या गाडावर. आमच्या पद्धत गाडावर लढायचे.
इकडे बघा, डॉक्टर जवळ आहे ना? हा.
तुला पतंग बोलले पतंग बोलायचं वंशला, वंशला बोलायचा.
हा.
वंशला पतंग बोलायचं.
हो, तुमचं झुल्यामध्ये फोटो काढलाय का?
हा?
झुल्या दोघांना.
नाही.
हो बो बो बो.
बस इकडे दे रे.
ए!
कुठे लायटर माझ्याकडे आहे.
आणि हा व्हिडिओ ताईच्या घरचा. नितीन तिकडे गेले होते प्रेमला घेऊन, तर प्रेम बघ किती घाबरत होता. फटाके तर खूप आणले डॉक्टरांनी, पण तो स्वतःने एक पण उडवला नाही, सगळ्या मुलांना देऊन टाकले आणि त्यांची मज्जा बघायचं फक्त. चला तर ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.